हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा आणि मी आलेले आहे माझ्या पप्पांच्या घरी आणि ही आहे माझी आजी.
दीदी द्याय ना मला कपडे.
त्यानंतर आजीने घेतलं तिच्या पतवंडाला आणि त्यांच्या दोघांचं असं काहीतरी चालू होतं. दोघंजणं खेळत होते, त्यांच्या दोघांची चालू होती मस्ती. माझ्या पिल्लूला पण खूप मजा येत होती. त्याला पण वेगवेगळं वातावरण वेगवेगळं बघायला भेटत होतं. त्याला हे वातावरण खूप आवडलं होतं.
ती पोळ्या पोळ्याला नाही तूप, विठ्ठलाला नाही भूक. बाबू.
त्यानंतर माझ्या मल्लूचं आणि त्याच्या मावशीचं असं काहीतरी चाललं होतं. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ अशी काहीतरी झाली होती.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर माझं पिल्लू उठलं झोपेतून. असं उठल्यानंतर आम्ही दोघंजण गेलो बाहेर फेरफटका द्यायला.
तर हाय हॅलो नमस्कार. तर आमची दिवसाची सकाळ अशी काहीतरी झाली होती. आम्ही आत्ताशी झोपेतून उठलो आणि इकडं बकऱ्या चरत आहे मम्मी इकडे आणि आम्ही आलेलो आहे सध्या मम्मीकडं. तर हे असं काहीतरी माझं पिल्लू इथं. नंतर हे आई मम्मी त्याच्या घरासमोरचा स्पेस आहे हा सगळा. नंतर ही मम्मी त्यांचं घर, हे आहे मम्मी त्यांचं घर. तर मग मम्मी त्यांच्या घरासमोरचं मंगल कार्यालय, ज्यांना कोणाला माहीत असेल हे मंगल कार्यालय कोणतं आहे तर त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. हे मंगल कार्यालय घरासमोरचं आहे एकदम. तरी मम्मी त्यांचं हे घर आणि त्या घरासमोर आहे हे मंगल कार्यालय, तर नक्कीच कमेंट करून सांगा.
त्यानंतर ही आहे माझी आजी. आजी करीत होती चपात्या. तिथे चालल्या होत्या चपात्या आणि मी काढत होते तिचा व्हिडिओ.
त्या हे मम्मी त्यांच्या घराचं काम सध्या चालू आहे अजून, त्यासाठी तर वाळू वगैरे उपटली, त्याला घराचं काम करायचं बाकी आहे.
बाबू आहे काय करतो? हा, गुड्डू गुड्डू, अरे गुड्डू गुड्डू गुड्डू, अरे गुड्डू गुड्डू.
तर तुम्हाला आता माझ्या आजोबांची ओळख होते. हे आहे माझे बाबा, माझे बाबा.
हा, टाटा.
आजी पण दाखवते तुम्हाला आणि माझी मम्मी पण दाखवते.
ए मल्हार. अरे.
तर ह्या आहेत मम्मी त्यांच्या शेळ्या. शेळ्यांचं चाललं होतं खायचं काम. त्यांना घातला होता तुतीचा पाला आणि आतमध्ये पण भरपूर शेळ्या होत्या. मम्मी त्यांच्याकडे सगळ्या शेळ्या आहेत, चाळीस शेळ्या आहेत. शेळ्या असं काहीतरी बकरं खात होते चारा आणि शेळ्या होत्या आतमध्ये. त्यानंतर सगळं आवरून मी निघाले सासरी जाण्यासाठी, कारण आम्हाला जायचं होतं पुण्याला. सगळं सासरी गेल्यानंतर जरा आवरा आवर केली आणि दुसऱ्या दिवशी निघायचं होतं पुण्याला. पुण्याला निघालो आम्ही. पुण्याला चालल्यानंतर हा आहे समोरचा घाट. हा समोरचा असलेला घाट सर्वांनी ओळखलाच असेल. हा कोणता घाट आहे सर्वांनाच माहीत आहे. आणि हा घाट असं कोणालाच माहीत नाही असं नाहीच आहे. तर गेलो आम्ही पुण्याला. तर पुण्याचं उद्यापासून तुम्हाला पुण्याचे व्लॉग दिसतील.
तर चलो बाय.
वर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली, हो तुझ्या रंगी सांज रंगली, तुझ्या रंगी.